चला लहानपणीच्या आठवणी ताज्या करायला जाऊ. आज आपण चाललोत इंग्रजी चिंचा काढाय. चला आकडा घेतलाय, कॅरी बॅग घेतली एक चिंचा ठेवण्यासाठी. चला बघू किती आहेत चिंचा आता झाडाला. चला आपण आता चिंचा खायला जाऊ. अरे बाबा, आपल्या आधीच ही पोरं बसलेत की तर कोण आहे? यश आहे, यश बाय. अंजाबाई बी आहे की अंजाबाई. चला चला आता आपण लय चिंचा घेऊ. आधी रानारानात फिरत होतो आपण चिंचा हुडकाय. आता चिंचेचं झाड आपल्या गावातच आलंय, गावात म्हणजे गल्लीतच आलेलं आहे. बघू आता काटा आहेत बाबा लय इथं. जाऊ बाबा सावकाश पलीकडं. येते का हाताला? आला आला, एक आकडा दिसला, पडला बाबा खालीच. पिशवी कुठे ठेवू, पिशवी कुठे ठेवू, काय जागाच नाही ठेवाय, ठेवतो खालीच. अजून एक गवला, लय लाल भडक दिसतं हे तर आकडा. ठेवतो पिशवीत. आम्ही तर खातोय लाल भडक आकडं. मित्रांनो, कोणाकोणाला आवडतं सांगा बरं आता इंग्रजी चिंचा. आणि कोणी कोणी आईवडिलांचा मार खाल्ला सांगा बरं उन्हातान्हात जाऊन चिंचा काढताना. पडला बा खाली आकडा. लय काटायचं माहिती का इथं. आता कुठं इथे काय निघते का नाही काय माहीत. अरे हाताला नाही गेलं, थोडं वर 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 हात घेतोय मी.
आत्या.
खाली पडला आकडा अजून. अरे कसा आहे आकडा? काटा घुसला काही पायात बाबा. काय आहे काय? कुठं पडला काही आकडा? अंजे कुठं आहे का आकडा? आता कुठं आहे तर? लहानपणी असं कोण कोण जाऊन इंग्रजींचं काढत होतं सांगा बरं, लवकर लवकर सांगा. कारण आम्ही लहान होतो तेव्हा तर लय लांबपर्यंत जात होतो चिंचा हुडकण्यासाठी. आपण बी जात होतो का? आता उन्हाळा दिवस आहे, विहिरीत पोवाय कोण कोण जातं लांबपर्यंत ते बी सांगा. लहानपणीचा दिवसच वेगळं होतं माहिती आहे का? आत्ता नाहीत ते दिवस. आता लगेच मोबाईल घे, TV बघत बस. पहिल्यांदा उन्हाळ्यामध्ये आम्ही विहिरीत पोवाय जायचो, चिंचा काढायला जायचो, मोहाळ झाडायला जायचो. परत ते झाडावर नाही का सुरपरंबा म्हणून खेळायचे एक खेळ. खूप मस्त मस्त खेळ असायचे लहानपणी. आता ते सर्व खेळ संपलेत. खायचे आहे चिंचा? कशा आहेत? मस्त आहेत का? हे आहे चिंचेचं झाड. दिसत का चिंचा? कोणाकोणाला चिंचा काढाय वाटायला लागल्यात, खरं खरं सांगा बरं. कसले आहेत मस्त लाल लाल. या या चिंचा खायला सर्वजण या.
मला तर लहानपणीची आठवण झाली. आपल्याला झाली का? बघा, हे आम्ही असं आडरानात वनात गेल्यासारखं जात होतो चिंच काढण्यासाठी. पण हे झाड कुठं आलं आहे बघा, पूर्ण गावात गल्लीमध्ये झाड आलेलं आहे. इकडून घरं आहेत, इकडून घरं आहेत, मध्येच झाड आले. चला, आणल्या आपण इंग्रजी चिंचा काढून. परत लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. असंच आम्ही उन्हातान्हात जाऊन इंग्रजी चिंचा आणायचो आणि आईवडिलांच्या मार खायचो. बघू आपण किती निघले चिंचा. ह्याला म्हणते ती इंग्रजी चिंचा. आठवतंय का कोणाकोणाला आठवतंय सांगा बरं कमेंट करून. थांबा रे.
मी बघतो.
हो का?
मला बघायचं होतं.
हां हां, खायच्या.
मला बी बघू द्या. मला बी बघू द्या.
बघा कसं आहे, छान आहे का? अंदर तुला हे दीदी. हा, कसे आहेत, मस्त आहेत काकडे. बघा कसले आहेत, हिरवे बी आहेत, पिकलेले बी आहेत. या कुणाला खाऊ वाटतं सांगा बरं मला कमेंट करून लवकर सांगा सांगा. हे बघा आकडं, हे बघा आकडं, आकडं,
तुम्ही उद्या शाळेत येणार आहे. बोलू का रोपा शाळेत येणार आहे म्हणून.
हे बघा कसं मस्त मस्त आकडं आहेत. कुणाला खायचं? वाव, कसला भारी पिकलेला आहे का.
पैसा
हे घ्या, खायचं का?
परत तुला देते लई मोठं.
लय मस्त लागतात माहिती का आकडं. एवढं आणलेलं आहेत आपण आकडं.
जास्त आता.
आम्ही लहान होतो ना तेव्हा याच्यामधलं अर्ध जरी आकडं आणायचं म्हणलं तरी आम्हाला दिवस जायचा. आता हेच चिंचेचं झाड तर तुम्ही मग बघितलंच कुठं आहे, छान चिंचेचं झाड आहे. आताची जी लहान मुलं आहेत ना त्यांना सवय घ्यायचा मोबाईल आणि त्याला डवचत बसायचं नाही का. पहिले आम्ही काय करायचो लहानपणी, उन्हाळ्यात सुट्टी लागल्या किंवा एखाद्या शनिवार रविवार सुट्टी असेल तर आम्ही चिंचा काढायला जायचो. साधे चिंचा, इंग्रजी चिंचा काढायला जायचो, कधी मोहोळ झाडायला जायचो. तर आता ती पिढी राहिलेली नाही. आता लगेच नाही का 2 GBचा रिचार्ज मार, 1.5 GBचा रिचार्ज मार. मग ते काय करतात, लगेच मोबाईल घेणार आणि नेट संपवत बसणार, दुसरं काहीच नाही त्यांना येत. त्याच्या पायी त्या पिढीने बी आम्ही जे लहानपणी करतो तसंच करावं. मस्तपैकी चिंचा खायच्या, आंबं खायची, बोरं खायची, असे फिरावं. शेतामधलं जे रानमेवा म्हणतात ना त्याला, ते खावं. चला, कसे वाटले तुम्हाला चिंचा खाऊ आणि कोणाकोणाला खाऊ वाटतं ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हे आहे आपली इंग्रजी चिंच. ओके, चला बाय.